आम्ही सध्या वारणानगरपासून चार पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या चिकुर्डे पुलावरती उभा आहे. या ठिकाणी ही वारणा नदी भरून वाहते आहे. परिसर आसपासचा हिरवागार उसानं बहरलेला आहे. इतरही पिके आहेत, वैरणे आहेत, भुईमुग आहे. उन्हाळे हायब्रिडसुद्धा लोकांनी केलेला आहे आणि सदन भाग म्हणून या पाण्यानं इथला परिसर निर्माण झालेला आहे. या पुलाच्या पश्चिमेकडच्या बाजूला हा पूर्वी बंधारा होता, परंतु तो पाण्याखाली जायचा, वाहतूक बंद व्हायची, त्यामुळं लोकांची कोंडी व्हायची. त्यामुळंच या ठिकाणी हा मजबूत पूल तयार केला गेला आणि तालुका शिराळा, मांगले या गावाकडं जाण्यासाठी किंवा इस्लामपूरला सुद्धा जाण्यासाठी या पुलाचा आता सध्या उपयोग होतो. त्यामुळं वारणानगरपासून सांगली जिल्ह्याला शिराळा तालुक्यात आणि त्या भागाकडं असणारे किंवा त्या दिशेला असणाऱ्या गावाकडे जाण्यासाठी हा पूल वरदान ठरलेला आहे. या पाण्यामुळं सुखावलेला आहे. सलाम या नदीला आणि त्या पाण्याला. धन्यवाद.